एकटी एकटी घाबरलीस ना, एकटी एकटी घाबरलीस ना, वाटलंच होतं आई, म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही. ना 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 ना. आली होती जाम झोप, गुडूप झालो असतो. भीती भीती कसली ठेठ, उद्या उठलो असतो. आली होती जाम झोप, गुडूप झालो असतो. भीती भीती कसली ठेठ, उद्या उठलो असतो. मात्र वाटलं, मात्र वाटलं आपल्या पुरता विचार बरा नाही. मी आहे शूर, माझी आई तशी नाही. एकटी एकटी घाबरलीस ना, म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही. ना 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 ना. खिडकी वाजली नुसती तरी धडपडून उठेल, घाबरून जाईल, अंधारात तडत बिडत बसेल. खिडकी वाजली नुसती तरी धडपडून उठेल, घाबरून जाईल, अंधारात तडत बिडत बसेल. म्हणून आलो, म्हणून आलो, आत्ता काही घाबरायचं नाही. कुशीत घेऊन झोप मला म्हणजे काळजी नाही. एकटी एकटी घाबरलीस ना, वाटलंच होतं आई, म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही. ना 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 ना. बरं झालं आला सोन्या, काही खोट नाही. कुशीत नुसतं पिल्लू तेव्हा घाबरतेच रे राई. विचारांनी साऱ्या कसं गलबलालं होतं. अंधार असतो फार मोठा, पिल्लू असतं छोटं. विचारांनी साऱ्या कसं गलबलालं होतं. अंधार असतो फार मोठा, पिल्लू असतं छोटं. नाजूक नाजूक त्याचा जीव, नाजूक नाजूक मन. कोळी का सुसेल कसे भविष्याचे गण. लहान आहेस तोवर निदान कुशीत घेता येईल. मोठा होशील, उडून जाशील तेव्हा काय होईल? कोण असेल, कुठे असेल, करशील काय तेव्हा? लहान होऊन कुशीमध्ये शिरशील का तेव्हा? माझा आहेस अजून, ये रे माझ्यापाशी राहा. अंगाईच्या कुशीमध्ये छान स्वप्न पहा. मोठी होतात मुलं, मोठी होतात मुलं, आई मोठी होत नाही. मोठी होतात मुलं, आई मोठी होत नाही. कुशीत नुसतं पिल्लू तेव्हा घाबरतेच रे आई.